तर मग काय बनतंय आज? ओ हो हो, वांगे दाखवत आहे. वांग्याचं भरीत नाही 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 नाही, वांग्याची भाजी आणि ते पण एक नंबर फर्स्ट क्लास. तर मग चला वेळ न घालवता बनवूया. तोपर्यंत मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, मागील सर्व व्हिडिओ बघून घ्या. वेगवेगळ्या रेसिपीज एक नंबर बनल्या आहेत. तोंडाला पाणी सुटलं नाही तर म्हणूच नका. तर मग घेऊया वांगी आणि कापूया त्याला cut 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 cut. चल मग मित्रांनो, चला सांगितलेलं ऐका, मागील व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते व्हिडिओ येतील आणि बघा, बनवा, आनंद घ्या. अशा प्रकारे आत्ता मस्तपैकी आपण कट करूया वांग आणि हे कट होत आहे वांग. वांग्याच्या फोडी करताना मित्रांनो नेहमीच मी सांगतो की छोट्या छोट्या फोडी करायच्या, जेणेकरून त्या व्यवस्थित आपल्या याच्यामध्ये शिजतील. जर आपण फोडी थोड्याशा जाड केल्या तर मग त्या शिजत नाही आणि मग आपले सगळे वांदेच होतात की नाही. असो असो असो. तर मग आज आपल्याला कोवळे मस्तपैकी कमी बिया असलेले वांगे सापडले आणि मग त्याचा आपण फायदा उठून घेऊ बरं का. छान पद्धतीने करून घेऊ कट आणि बनवू मस्तपैकी विदर्भ स्पेशल भाजी. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघा. चला, एक वांग झालं आहे. आता तुम्ही मित्रांनो, एक वांग एका पावशेरचं आहे आपलं, म्हणजे एवढी भाशी भाजी एकासाठी सफिशियंट आहे. याच्यामध्ये जे मसाले आणि जे काही टाकायचं आहे ते पावशेरसाठी सफिशियंट आहे, जास्त काही वापरायचं नाही. पण आता ही भाजी होईल दोनपेक्षा जास्त लोकांची, म्हणजे याच्यामध्ये तीन लोकं आरामात जेवण करू शकतात. जर वरणचा बेत असेल वरण, तर मग चार लोकही जेवणार, कारण वरण भात वरण चपाती हे खाल्ल्यामुळे आपण ही अशी भाजी फक्त आणि फक्त तोंडी लावतो बरं का. त्यामुळे जसं लागलं तसं बनवायचं. म्हणजे एकटा व्यक्ती आहे, एकच वांगं कापायचं, मस्तपैकी जो जो काय मसाला वगैरे सांगितला आहे ते मस्तपैकी टाकायचं आणि होऊन जाऊ द्यायचं तडका. तर मग अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या आपलं कट होत आहे वांगं. कटर यासाठी वापरतो की कटरने एकदम बारीक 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 पीसेस होतात. चाकू वापरला तर एवढं बारीक काही होत नाही, त्यामुळे मी नेहमीच कटर वापरतो. त्यामुळे आत्ता व्यवस्थितरित्या मस्तपैकी आपलं वांगं झालं कट करून, म्हणजेच आपली अर्धी प्रोसेस झाली आहे. वांगे मस्तपैकी आपल्याला छान भेटलेत, हिरवेगार आणि त्याचबरोबर कोवळे.
फ्रेश माल भेटला आहे असं आपण म्हणू. त्याचबरोबर मग आता घेऊया आपली भाजी बनवायला. त्याआधी आपण बनवूया मसाला. आता एकदम प्लेट भरलीच अर्धा किलो असल्यामुळे. त्यानंतर आपण घेऊ मसाले बनवायला. मसाले बनवताना तुम्हाला मी नेहमी सांगतो की आपण टाकताना मसाले कमीच वापरतो, त्यामुळे आजही आपण कमीच मसाले वापरण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते बघू शकता की सुहानाचा सब्जी मसाला घेतला आहे, बेस्ट मसाला आहे. एक पुडी मस्तपैकी टाकून द्या आणि दुसरे मसाले मग तुम्हाला वापरायचं कामच पडणार नाही. त्या एका पुडीत तुमचं पूर्ण काम होऊन जाते. तुम्ही बघू शकता की त्यानंतर पाहिल्याप्रमाणे आपण घेतलं आहे धनिया पावडर एक पुडी, पूर्ण पुडी टाकून द्यायची कारण आपलं घट्ट आला पाहिजे. त्यानंतर आपण घेत आहे मिरची पावडर एक पुडी पाचवाली. त्याचबरोबर आपण त्यासोबत घेत आहे कोथिंबीर आणि आधी जे टाकलं आहे आपण कांदा लसूण मसाला आणि त्याचनंतर आपण जिंजर गार्लिक पेस्ट. एवढं सफिशियंट आहे कारण आपण त्याबरोबर शेंगदाणेही भाजून टाकणार आहोत, त्यामुळे एवढं मटेरियल आणि मग झणकेबाजच होणार मित्रांनो. अशा पद्धतीने आपण आता याचा मस्तपैकी ओलसर गोळा बनवून घेऊ. ह्याच्यात टाकताना तुम्ही एखादं टोमॅटो वापरू शकता. तरी एक नंबर आता छान पद्धतीने घेऊ याचा मिश्रण करून आणि एक नंबर मिश्रण. मग काय राहिली आपली प्रोसेस भाजी शिजवायचीच. छान पद्धतीने आपला मसाल्याचाही गोळा झाला आहे. तर मग मित्रांनो चला घेऊया बनवायला भाजी. अरे कॅमेरा कॅमेरा अरे कॅमेरा कॅमेरा पडला होता. असो असो चला मग झालं आहे प्रोसेस, करूया सुरू. काय टाकायचं मग यासोबत आपण घेणार आहे शेंगदाणा. मुठभर शेंगदाणे घेतले आणि घेतली प्रोसेस करायला. टान मस्तपैकी शेंगदाणे भाजून घ्या आणि मग काय आता आग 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 आगच होत आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की आपण मस्तपैकी मसाले शेंगदाणे भाजून घेऊ आणि शेंगदाण्याचा कूट इथे अत्यावश्यक आहे, कारण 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 त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकतात म्हणजे टाकतातच, नाहीतर म्हणाल बऱ्याच गोष्टी तुम्ही टाकत नाही तर याच्यात पण टाकायचे नाही का? टाकायचे. विदर्भ स्पेशल बनायचे आपल्याला. अरे आग लागल्यासारखंच होत आहे. छान पद्धतीने आता घेऊ काढून आणि फर्स्ट क्लासपैकी बघू शकता की खाली जरा पाणी राहिल्यामुळे जरा घोळ झालता आपला. असो घेऊया मग छान पद्धतीने. आता मित्रांनो, आपला तर जुगाडच कार्यक्रम आहे. तुम्ही बघू शकता की आपला जुगाड एक नंबर <laughs> जुगाड, कारण इलाज नाही, बॅचलर आहोत, सगळ्या गोष्टी खलबत्ता बिलबत्ता सगळ्या गोष्टी तर काही मिळणार नाही आहे आणि संसाधनांचा आपल्याकडे पहिल्यापासून अभावच राहिला आहे, त्यामुळे तुम्हालाही माहिती आहे. आणि बॅचलर लोकांसाठीच आपले व्हिडिओज आहेत जुगाडू पद्धतीने. दहा पंधरा मिनटं लागलं आहे सगळ्या गोष्टीला करायला, कारण आपल्याला वेळ नसतो. दुसरी गोष्ट, लवकर खायचं असते आणि चांगलं खायचं असते, मग असेच जुगाड करावं लागतं. आता तुम्ही बघू शकता की अजून एक जुगाड तुम्हाला दिसेल की नुसती फुंकीने इयो, हे बघू शकता काय सगळा जुगाड. ओके, कुठं आहे फ्रेश गेले टरफलं सगळे आणि राहिलं फक्त शेंगदाणा. आता अजून एकदा मस्तपैकी त्याला बारीक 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 कुटून घेऊ आणि मग काय घेऊ आपली प्रोसेस करायला. आणि त्या जुगाडाबरोबर थोडंफार खाल्लं नाही तर मग समाधानी कशी. असो, गमती जमतीचा भाग द्या सोडून, पण व्हिडिओ अत्यंत स्पेशल होणार आहे आणि मस्त आपण याला कुटून घेऊया. तर एकदा सांगतो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कित्येक व्हिडिओ टाकलेत, म्हणजे चिकनच्याच तीन पद्धतीने व्हिडिओ टाकलेले आहेत, ते बघून घ्या. गावरान मटण बनवलं आहे, एक घंटा तर गावरान मटण शिजावंच लागतं, ते व्हिडिओ एक नंबर झाले, भाजी बेस्ट झाली होती. त्यानंतर अंडा भुर्जी दोन प्रकारच्या, तिखट आणि साध्यावाल्या. त्याच्यानंतर अंडा भुर्जी झाल्यानंतर आपण बनवलं आहे अंडा पाव, सॉरी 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 आपण बनवलं आहे आहे अंडा पोळी. आणि त्याचबरोबर आपण अंड्याची भाजी म्हणजे अंडा करीसुद्धा मस्तपैकी छान पद्धतीने बनवली आहे. तुम्ही बघा. व्हेज असाल, व्हेजसाठी भेंडी साधीवाली, मसाला भेंडी, त्याचबरोबर गंगाफळ भाजी, काशीफळ त्याला म्हणतात ते, अजून त्याचबरोबर मुगडाळ भाजी आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे गुलाबजामुन. गुलाबजामुन पण बघून घ्या, एक नंबर झाले आहे. आणि नवीन मेनू येणार आहे ह्याच्यानंतर, एक दोन कोबी, कोबीची भाजी पण. आणि आता चालू आहे हिवाळा, तर मग हिवाळ्यामध्ये आपण स्पेशल एक आयटम ठेवला आहे. त्याआधी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, तो व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येईलच. असो, बस झालं कुठनं घ्या चांगल्या पद्धतीने काढून एका प्लेटमध्ये आणि मग घेऊ आपण आपली फोडणी द्यायला चांगल्या पद्धतीने. चला मग मित्रांनो, देऊया फोडणी. टाका मस्तपैकी तेल प्रमाणात. आता तेल टाकले प्रमाणात, तो जो आपला गोळा झाला आहे छान पद्धतीने तो गोळा घ्या. फ्लेम सुरुवातीला जास्त करा, नंतर थोडी थोडी कमी करा. कमी फ्लेम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपले मसाले टाकून द्या. आपण मसाल्यामध्ये शेंगदाण्याची पेस्टसुद्धा तशीच टाकली आहे. आणि मग हा गोळा आपल्याला थोडं पाणी पाणी टाकत टाकत फर्स्ट क्लास बनवायचा आहे. म्हणजे बघा, थोडं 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 थोडंच पाणी ॲड करा, कारण मसाले जळाले नाही पाहिजेत आणि छान पद्धतीने झाले पाहिजेत. मस्तपैकी ह्याच गोळ्यामध्ये आपले शेंगदाणे पण मस्तपैकी फुटलेले ती टेस्ट देतील. टाका अजून थोडंसं पाणी होऊ द्या, टाका अजून थोडंसं पाणी होऊ द्या. आणि दोन तीनदा ही प्रोसेस रिपीट रिपीट केल्यानंतर ऑटोमॅटिकली तुमचा जो गोळा ग्रेव्ही प्रदान करतो. तुम्ही बघू शकता की आत्ता छान पद्धतीने कशी ग्रेव्ही, मस्त ग्रेव्ही झाली त्याची. त्यानंतर मग आपण घेऊ आपलं मेन मटेरियल. सगळ्या ह्या आता मीठ मीठ टाकून घेतलं आहे. सगळं कालवल्यानंतर आपण मेन मटेरियल घेऊ आणि ते मटेरियल थोडं थोडं टाकू त्याच्यामध्ये. आणि आता बघा अर्धं टाकलं आहे, ते छान पद्धतीनं असं कालवून घ्या. लागलं तर थोडा वेळ ठेवा, कारण पूर्ण कढईत तेवढा बसणार नाही. मग अजून थोड्या वेळानं टाकून द्या. अजून एक दोन चार मिनटं मस्तपैकी त्याला वर खाली वर खाली करा भाजीला. त्यानंतर मग तुम्ही फ्लेम कमी करू शकतात. आणि आता आपण थोडं पाणी टाकलं आहे, फ्लेम व हायच ठेवू. हाय ठेवल्यानंतर थोडं होऊ देऊ होऊ देऊ होऊ देऊ. पाणी जसं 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 आटत जाईल तसं तसं खालचं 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 असं शिजत जाईल. आणि मग त्या पद्धतीने तुम्ही चमचा तो तसा पसरवत जावा. तुम्ही बघू शकता की आपण तसंच प्रोसेस ती करत आहोत. चमचा खाली खाली, फ्लेम वाढू द्या वाढू द्या वाढू द्या आणि खाली खाली. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवा, कारण पाणी जर कमी पडलं तर खाली ती सगळी चिकटून जाईल. आणि एकदा एक प्रमाणात पाणी टाकलं की मग एक दहा ते पंधरा मिनटं मस्तपैकी त्याला त्याच्यातच होऊ द्या. बघा तुम्ही बघू शकता की बऱ्याच प्रमाणात आपली भाजी आता होत आहे. आणि असं करता करताच चमच्याने थोडं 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 बारीक करा, नाहीतर मग काय करायचं की खाली घ्यायची सगळी शिजल्यानंतर भाजी आणि लोणवायची आपल्या रवी रईने छो छोट्याशा. पण आपल्याकडे संसाधनांचा अभाव, आपल्याकडे कुठं रई, मग आपण चालू देत आहे आपला कार्यक्रम त्याच्यामध्येच फर्स्ट क्लास पद्धतीने. आणि होत आहे, कारण एकदा का ती मस्तपैकी शिजली की ती ऑटोमॅटिकली त्याच्यामध्ये नुसतं धक्का लावायचं काम आहे, ती मस्तपैकी त्याच्यामध्ये मिक्स होत चालते. आणि हीच प्रोसेस आता एक दोन ते तीन मिनटं साधारणतः करा आणि मग आपली भाजी छान पद्धतीने होऊन जाईल. तुम्ही बघू शकता की सत्तर ते ऐंशी पर्सेंट आपलं सगळं काम झालं आहे. आणि माझ्या पण तोंडाला पाणी सुटले, तुमच्या पण सुटलंच असेल. त्यामुळे हा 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 काय दणका येते. याच पद्धतीने फ्लेम हाय ठेवा. खाली तुम्हाला जर असं वाटत असेल की खाली थोडंफार लागत आहे तर मग फ्लेम कमी करा. परंतु जर नाही लागत असेल तर मग असंच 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 आणि छान पद्धतीने ती शिजली आहे भाजी. तर मग मित्रांनो काय करायचं? मग आता दोन ते तीन व्यक्तींची आपली भाजी साधारणपणे व्यवस्थित झाली आहे. फ्लेम आपण कमी करू आणि एकदा परत बघू की टेस्ट वगैरे, थोडंसं तेल कमी पडलं आहे असं मला वाटतंय म्हणून मी तिला टाकलं, ते मिक्स होईल. आत्ता बऱ्याचदा ही भाजी एकदम लाल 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 होते, पण आज तेवढी लाल झाली नाही. तर मग मित्रांनो झाली आहे फर्स्ट क्लास भाजी, या जेवायला. चला परत एकदा चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू नवीन मेनूसह नवीन वेळात. तोपर्यंत मागील व्हिडिओ बघून घ्या. धन्यवाद पुन्हा एकदा.